आपण पाहतोय की वेगवेगळे पक्ष कुठंतरी आपल्या उमेदवाऱ्या ठरवण्याच्या दृष्टिकोनातून लोकसभेच्या निवडणुका जवळ येत असताना आपण पाहतोय की त्याची तयारी करत असताना दिसत आहेत आणि अशात कुठेतरी मराठा समाजाच्या या आंदोलनाकडे राजकीय नेते दुर्लक्ष करत असताना दिसत आहेत. परंतु दुसरीकडची बाजू जेव्हा आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटील मात्र संवाद दौरे काढतायत आणि अख्खा महाराष्ट्रातला मराठा समाज जो आहे तो मात्र रात्रीचा दिवस करून मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये संघर्ष करत असताना दिसतोय. ज्यावेळेला आपण पाहतोय की आता आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे काही दिवसामध्ये आणि लोकसभेच्या निवडणुका जवळ येत असताना जरांगे पाटलांनी संवाद यात्राच्या दौरान आपण पाहतोय की एक विधान केलेलं आहे की 900 एक्करवर मराठा समाज एक विराट अशी सभा काही दिवसामध्ये घेणार आहे. जेव्हा हे विधान ते करतात त्यावेळेला अनेकांना प्रश्न पडतात की नेमकं जरांगे पाटील किंवा म्हणजेच आपण पाहतोय की पर्यायानं मराठा समाज अशी विराट सभा आयोजित करतोय, याच्या मागं नेमकं कारण काय आणि मराठा समाज यातून काय साध्य करायचे मराठा समाजाला आणि नेमकं काय साधणार आहे, असे अनेक प्रश्न जे आहेत मराठा समाजाच्या या विराट सभेच्या दृष्टिकोनातून पडतात. परंतु आपण पाहतोय की यातून मराठा समाज अनेक बाबी ज्या आहेत साधणार आहे आणि पर्यायानं आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटील सुद्धा हा सगळा प्रयत्न जो आहे मराठा समाजाच्या दृष्टिकोनातून तो या विराट सभेच्या माध्यमातून साधण्याचा प्रयत्न करणार आहेत. आपण पाहतोय की ही विराट सभा जेव्हा मराठा समाज घेतोय त्यावेळेला एकीकडे आपण पाहतोय की हे राजकारणी लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून उमेदवाऱ्या त्यांची विभागणी या दृष्टिकोनात आपण पाहतोय संघर्ष करत असताना दिसत आहेत. यामध्ये कुठेतरी मराठा समाज किंवा जो गावाखेड्यामध्ये म्हणजे समाज आहे तो कुठेतरी या पाठीमागं न जाता आपलं जे इप्सित आहे, आपलं जे साध्य आहे, आपल्याला साध्य करायचं आहे याच्यामध्ये कुठेतरी तत्पर राहतोय आणि त्याला एक मोठं स्टेज मिळतं आहे, त्याला एक मोठा हेतू मिळतोय आणि हा समाज कुठेही विस्कळीत होणार नाही आहे. आपल्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही आहेत, मराठा समाजाचा ओबीसीमध्ये अंतर्भाव जोपर्यंत होत नाही आहे तोपर्यंत मराठा समाज कुठेही विस्कळीत होत असताना दिसत नाही आहे. आपण पाहतोय वेळोवेळी अनेक राजकारणात त्यांनी जसा निर्णय घेतला वेगवेगळ्या संवाद यात्रांमधून, सभामधून की राजकारण्यांना गावबंदी करायची. आपण पाहतोय की राजकारण्यांचे पोस्टर्स वगैरे जशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांचे पोस्टर्स काढण्यात आले, तसेच आपण पाहतोय की गावकरी राजकीय नेत्यांनी लावलेले पोस्टर्ससुद्धा काढून ठेवत असताना आपल्याला दिसतात. हे कुठेतरी या हेतूच्या माध्यमातून, ह्या साध्यतेच्या माध्यमातून आपण साधताना पाहतोय या मराठा समाजाच्या एकत्रीकरणातून. दुसरी गोष्ट आपण पाहतोय की कुठल्याही नेत्याच्या पाठीमागं हा समाज आता कुठेतरी उभा किंवा घोषणा देत असताना दिसत नाही आहे. ही गोष्ट आपण साधताना पाहतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये मराठा समाज सगळीकडून एकत्रीकरण दिसतंय, संघटनात्मक दिसतोय आणि गावोगाव तशा सभा घेऊन गावातून लोकसभेच्या दृष्टिकोनातून एका एका लोकसभा म्हणजे मतदारसंघातून आपण पाहतोय की 2000-3000 फॉर्म भरण्याच्या तयारीत तो तयारी करत असताना दिसतोय. हे सगळं जे आहे या कुठंतरी या सभेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि या सभेची पार्श्वभूमीसुद्धा या सगळ्या मुद्द्याच्या अनुषंगाने आपल्याला पाहायला मिळते. इकडे आपण पाहतोय की मराठा समाज वाराणसीमध्ये नरेंद्र मोदीजींच्या विरोधामध्ये आपण पाहतोय की अनेक मराठी त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज सादर करतानाही दिसत आहेत. ही सगळी प्रचंड मराठा समाजाची जी ताकद आहे ही कुठेतरी आरक्षणाच्या दृष्टिकोनातून या सरकारच्या विरोधात किंवा आपण पाहतोय की या सगळ्या राजकारण्यांच्या विरोधात लढत असताना दिसते आणि याचं सगळ्यात मोठं रूप जे असणार आहे ती ही सभा असणार आहे. यातून आपण पाहतोय की अगदी 900 एकरवरची ही सभा जी आहे पूर्णचा पूर्ण अगदी महाराष्ट्रातला मराठा समाज त्या ठिकाणी एकत्रित येणार आहे, कुठेही तो विस्कळीत असणार नाही. आणि हे चित्र जे आहे या राजकारण्यांना कुठेतरी घाम फोडणार आहे, त्यांना कुठेतरी विचार करायला भाग पाडणार आहे. कारण का जर मराठा समाज अशा पद्धतीनं या लोकसभांचा जर समाचार घेत असेल किंवा अशा पद्धतीनं सामोरे येत असेल तर या निवडणुका ज्या आहेत त्या होतील का नाही ही सुद्धा शंका आहे. त्या कशा होतील, त्याचं स्वरूप काय असेल, अनेक प्रश्न हे देश पातळीवर असणार आहेत. मग ते निवडणूक आयोगाच्या समोर असणार आहेत, कायदेमंडळाच्या समोर असणार आहेत आणि देशातल्या पूर्ण राजकीय नेत्यांच्या समोर असणार आहेत, राजकीय पक्षांच्या समोर असणार आहेत आणि म्हणजे मतदारांच्या सुद्धा समोर असणार आहेत. हे सगळं चित्र जे आहे मराठा समाज या मोठ्या सभेच्या माध्यमातून उभा करत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि यातून जे आहे कुठेतरी मराठा समाजाचं जे संघटन आहे ते जगाला दिसणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी साध्य होणार आहे. कुठलाही मराठा समाजामधला विस्कळीतपणा येणार नाही, कुठल्याही नेत्याच्या पाठीमागं हा मराठा समाज उभा असताना किंवा विनाकारण त्यांच्या सतरंजत असताना किंवा घोषणा करत असताना दिसणार नाही आहे. कुठल्या नेत्याला तो दादा काका म्हणत असताना दिसणार नाही आहे, कुणासाठी प्रचार करत असताना दिसणार नाही आहे. तर तो स्वतःच्या मागण्यासाठी, आपल्या न्याय हक्कासाठी तो लढत असणारा दिसणार आहे आणि त्याचं एक स्वतंत्र असं संघटन असणार आहे आणि त्याची एक स्वतःची यंत्रणा असणार आहे. हे सगळं जे आहे आपण पाहतोय की या विराट सभेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हेच नाही तर जागतिक लेवलवर आपण पाहतोय की या सगळ्या गोष्टींची कुठेतरी दाद किंवा ह्या गोष्टी ज्या आहेत कुठेतरी हे जग पाहणार आहे आणि भारतातल्या राजकारण्यांना, सत्ताधाऱ्यांना तशा पद्धतीचे प्रश्नसुद्धा ते विचारणार आहे की हे नेमकं घडतंय का? एक समाज जो आपल्या न्याय हक्कासाठी, आपल्या मागण्यासाठी एवढा जर पेटून उठत असेल, 6 महिन्यापासून जर तो आपल्या न्याय हक्कासाठी मागण्या करत असेल आणि तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करत असाल तर हे सगळं होणार आहे. आणि हे कुठंतरी सगळं आपण पाहतोय की लोकशाही मार्गाने चाललेलं आहे. असं आंदोलन जागतिक स्तरावर कुठेही घडलेलं आपल्याला किंवा पाहायला मिळालेलं दिसणार नाही. कारण आपण पाहतोय की राजकारण्यांकडून वेगवेगळे प्रयत्न होत असताना दिसत आहेत की हे कसं फोडता येईल. काही मनोज जरांगे पाटलांसोबतचे जे समन्वयक होते ते सुद्धा फोडले, काही जण गेले, काही जण शासनासोबत जाऊन अगदी मनोज जरांगे पाटील कसे मॅनेज झाले किंवा ते कसे चुकीचं बोलतायत, ते कसे हेकेखोर आहेत असा प्रयत्न केला. परंतु जनता जी आहे ती मनोज जरांगे पाटलांना खूप चांगल्या पद्धतीने ओळखत असल्यामुळं ती मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभा आहे. आणि कितीही राजकारण्यांनी प्रयत्न करून सुद्धा आपण पाहतोय की कसल्याही प्रकारचा मराठा समाजामध्ये होत नाही आहे किंवा मनोज जरांगे पाटलामध्ये होत नाही आहे. आपल्या मागण्यावर अडून बसलेला हा समाज भलेही हे राजकारणी असं मनामध्ये ठरवत असतील किंवा तशी धारणा करत असतील की जेव्हा निवडणुका लागतील त्यावेळेला हे असं राहणार नाही चित्र, परंतु मराठ्यांचा आत्ताचा जो रंग आहे खूप वेगळा आहे. आपण पाहतोय ते कुठल्याही प्रकारे त्याला राजकारणात रस राहिलेला किंवा एखाद्या राजकीय नेत्याबाबत रस राहिलेला आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. आणि हा समाज जो आहे तो या लोकसभेची वाट लावण्यासाठी किंवा ह्या ज्या निवडणुका आहेत या कुठंतरी जोपर्यंत आमचे न्याय हक्क मिळणार नाहीत, आमचे अधिकार मिळणार नाहीत तोपर्यंत आम्ही होऊ देणार नाहीत किंवा तुमचे जे साध्य आहेत ते साध्य होऊ देणार नाहीत, असाच प्रयत्न आपण पाहतोय की या विराट सभेच्या माध्यमातून कुठेतरी साध्य करण्याचा प्रयत्न हा मराठा समाज करणार आहे. आता दुसरा प्रश्न असाही होतो की या पाठीमागं मराठा समाज मोठ्या प्रमाणात उभा राहील का, जे आपण पाहतोय की 900 एकरवर, तर याचं सुद्धा उत्तर आपण पाहतोय की संवाद यात्रेतून कळतंय की संवाद यात्रेमधली जी प्रचंड अशी गर्दी आहे हीच मनोज जरांगे पाटलांना हा निर्णय घ्यायला भाग पाडते आणि लोक त्यांना हा निर्णय घ्यायला भाग पाडतात की पुन्हा एकदा एक मोठी 900 एकरवरची जी जागतिक स्तरावर कुठेही न झालेली अशी सभा आपल्याला घ्यायची आहे आणि याला प्रचंड असा प्रतिसाद मराठा समाज देत असताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हे अक्राळ विक्राळ असं रूप जे आहे कुठेतरी या राजकारण्यांना, या निवडणूक आयोगाला विचार करायला भाग पाडणार आहे. आपण हे पाहणारच आहोत की ठिकाण कुठं असणार आहे, स्थळ कोणतं असणार आहे आणि कधी ती सभा होईल, कशा पद्धतीने होईल, हे आपल्याला वेळोवेळी जे अपडेट असतील ते मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न, अगदी लाईव्ह करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण नक्कीच या लाईव्हला जर आपल्याला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.